नमस्कार, मी भुजबळ सुषमा. गडकिल्ले सत्यशोधक मोहीम या ग्रुपसोबत मी जवळपास 10 ते 15 ट्रेक केलेले आहेत. या ग्रुपची मला माहिती माझ्या एका मैत्रिणीकडून कळाली होती. मला ट्रेकची खूप आवड आहे, पण एकटं जाणं काही पॉसिबल नसतं आणि ह्या गटाशी मी जेव्हापासून जॉईन केलं आहे तर मी कधीही ट्रेक बुडवत नाही आणि यांच्यासोबत जाणं येणं मला सेफली वाटतं. संयोजकांची जी काही टीम आहे तीसुद्धा सगळ्यांची काळजी घेणारे आहेत, प्रत्येकाला धरून पुढे चालणारे आहेत. महिला संयोजक ह्यांनी महिलांसाठी नेमलेले आहेत आणि ह्या टीमसोबत मला ट्रेक करण्यासाठी खूप चांगलं वाटतं. दुसरी गोष्ट ह्या ग्रुपची अशी आहे की सुरुवातीला महात्मा ज्योतिराव फुले यांचा अखंड घेतला जातो. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी माहिती दिली जाते, गडाची माहिती दिली जाते आणि गड कसा चढायचा आहे त्याचे काही नियम आम्हा सर्वांना सांगितले जातात. आणि जेव्हा आम्हाला सगळ्यांना माहिती सांगितली जाते खाली आणि वरती जेव्हा गड चढूनही येतो तर यातून आमची एक वैचारिक पातळीही वाढते आणि आम्हाला चांगले विचार मिळायला मदत होते.